ते मी सांगताय काय नाही वाटत तरी.
नाही यायचं म्हणजे माझ्या मनात तर नाही, मिलू बिलू मग काय करशील?
काहीच नाही होणार. आवरात गाण्याला की काय जात मग
याने काय चालू?
भीती वाटली?
नाही नाही, बाबा, धर बरं पाय अटकली.
आईच्या गावात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि आज आम्ही आलोय ते म्हणजे खोपोलीला इमॅजिकाला. आणि आम्ही फक्त दोघं आलोय, तर आपल्यासोबत आहेत ते म्हणजे सगळे आपली फॅमिली मेंबर. बऱ्याच दिवसानंतर सगळे एकत्र आलेत. ते कसं वाटतं आज इमॅजिकाला तुम्हाला हाणलंय आम्ही सगळ्यांना. <laughs> यांना वारून यांचा प्लॅन कॅन्सल करायला पाहिजे तो. काय बोलतो भाऊ? चला आता वाजलेत ते म्हणजे 10. आता पटापट तिकीट काढू आणि आतमध्ये जाऊ. फक्त वॉटर पार्क आहे हो. चला आता आतमध्ये काय मजा मस्ती करतो ना ते दाखवतो तुम्हाला. आणि आता आपण चाललोय ते म्हणजे आपल्या गाडीमध्ये. तुम्ही किती पण बाईकवर या नाही ते फोर व्हीलर मध्ये या, पण टेम्पो मध्ये यायची मजाच वेगळी. सगळे वॉटर पार्कचा गेट उंगऱ्याची वाट देखत होते आणि आता गेट उंगारला येते का सगळे मेंढरा देखा कशी चालली ना आता. चलो. अरे नाही परे, नाही परे कोण तसं. एक राईड करून झाली, आता ही दुसरी राईड करायला चाललोय.
आवाज. पाणी पिला, पाणी पिला. देख.
किंग साईज आणि किंग साईज.
हो जादू मंतर है मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी. राईड करून आता आपण आलोय ते म्हणजे छोट्या मुलांच्या वॉटर पार्क मध्ये. कविराज, याच्यातच जाऊ आपण, याच्यातला जाम मजा येते. कया तिंदे. आणि इथे फुल पैसा वसूल चालू आहे.
मी नाश्ता नाही केलाय.
मग तेव्हा जेवण वसूल करतेस. आणि या बाजूला आमचा पैसा वसूल चालू आहे.
हो, काय पैसा असेल देखताय.
1600 रुपये वसूल. दीपू, 1600चे 3200.
नाही बा, तवरा नाही.
चला चला, पटापट घ्या. दीपू, व्हेज का नॉन व्हेज? आणि या बाजूला आम्ही कोणची वाट नाही देखत, डायरेक्ट जेवायची सुरुवात केली. सगळ्यांशी नॉनव्हेज घेतलाय. <laughs>
आम्ही वेगळे.
तुम्ही वेगळे बसा.
सेम सेम, दोन दोन. पैसा वसूल करायला पाहिजे.
एकदा जेवण संपवला, परत एकदा घेतला आम्ही. भाऊ, जेवण कसं आहे इथला? एक नंबर, एक नंबर जेवण. आवरा टेस्ट आहे नाही, आम्ही डबल घेतलंय आणि पहिल्यांदाच घेतलंय, पण तेच त्याच्यात सपोर्ट. आणि यांची सगळ्यांची तीनदा तीनदा घेतलंय. चला, आता वेव पूलचा आनंद घेऊ.
बाबा नाच ना तो व्हिडिओ घेऊन. चला, आता सगळ्यात खतरनाक राईड करणार आहोत आपण आणि राईड करायला सगळे येतात हसत हसत, पण आता नंतर यांची देखा काय दशा होणार आहे. तू तू लढणार यातला.
कातील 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 सबसे पाटील कातील गौतमी.
आया.
पाठीवर पाठीवर नको.
हॅलो. आईच्या गावात. हे पाय मूर्ती नाही कपला कपला. हे मस्त मोठी राईड आहे उलट.
त्याच्यापेक्षा
ए पण याच्यात काही पाय बारीक हवा नाही लागणार.
नाही.
आणि ही राईड आम्ही परत करायला आलोय खास करिश्मासाठी.
स्वतः बायकोला घे.
आपण बसू ना आता, आम्ही बसतो. अरे काय नाही वाटे हो. अरे नाही चल.
अंदर से लगा
जा जा जा.
नाही, मी नाही येत.
अरे मी सांगताय काय नाही वाटत तरी
अरे पण मला नाही यायचं, म्हणजे मला मनाच तर नाही. मिलू बिलू मग काय करशील सांग.
काहीच नाही होणार.
असं नाही मी ना, मला भीती वाटते म्हणून मी नाही येत, मी नाही येत. मी जबरदस्ती नका.
अरे काय नाही हो, असं काय करतेस?
मी नाही येत हो. अरे माझी व्हिडिओ काय करता तुम्ही?
हे काय नाही वाटत का नाही?
काय नाही वाटत. अय झोप नाही देत.
पाठी बसतो.
थांब थांब,
ए मग जा बस, लोकांना टाइमपास होतो बघ जा.
मी पुढे बसते. कशी बसू?
बस अशी मी बसलो तसं. आणि पाय याच्यात टाक. आहे थोप थोप हवेत ठेव जरा.
अरे जाऊ साईडला गेलो. कशी बसू?
असो मी बसलो तसो असे. ओके पाऊस आहे. फक्त हात धरून ठेव, पाय दिले गे. मजा वाटेल का नंतर उलट. पाय काय नाही, काय नाही, रिलॅक्स आहे. बस बस, जायला जायला कपला आवराज. अरे आवराज काय तांब्या. अरे काय नाही हो, उकार रे उघड बाजार. आता कसं वाटतंय? काय यार नाही जायला आवराज. <laughs> गणाला की काय द्याच मग <laughs> भीती वाटली?
नाही नाही, धर बरं पाय अटकली.
अरे भुकाट रोहित की याव याव याव.
अटकलेलो.
आता सांग भीती वाटली?
नाही, सुरुवातीला वाटली,
मग या ही राईड करायसाठी अर्धा तास हिला घसो पोरायला लागलो, माझा आवाज बसलो.
सुरुवातीला वाटली पण
अरे नाही का देव ये.
काय नको काय करू.
आणि आमच्यावरती दोघं जण अटकलेले.
पटकन पटकन बाजूला बाजूला ये, बाजूला ये आधी.
आम्ही अटकलेलो याच्यातला आणि आमच्यावर दोघं जण अटकले, म्हणजे पुश करो पुश करो, आणि कसे तरी आईलो.
<laughs> भीती वाटली मग फुकाट रोहित ही एक राईड करायला अर्धो तास हिला कन्व्हिन्स करायला लागला.
नाही जराशी वाटली. तुमच्यावर विश्वास चिलो.
अरे विश्व या घसो बसलो सांगून सांगून.
ही राईड मस्त ही केली ना आपण.
1 2 3. आई कंबार मोडेल. मोबाईल झाले आज आपला.
रुद्र आ गया, रुद्र आ गया.
नॉर्मल पण बरे आहे. बारीक पोरांची राईड. आणि इथून तुम्हाला पूर्ण इमॅजिकाचा व्ह्यू दिसतोय एकदम जबरदस्त. आणि आता एकदम हायेस्ट आणि डेंजर राईड करायला लागलो आपण. आता ती कुठली आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो.
आमची प्रत्येकाची व्हिडिओ करू ह्याच्यात.
कशी टँक. कमॉन कविराज, समोर देख, समोर देख, समोर देख. डोले उघड. आता हेटला, आता खाली जाऊन आपल्याला बोलील मला काय वाटला नाही. जय गणपती बाप्पा. असा असा ए, नाही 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 नाही. जय श्रीराम. गणपती बाप्पा. I I I I I आईच्या गावात आलं डेंजर. हे कशी वाटलं कविराज? वाटली कशी? मस्त भाऊ.
तू आईली असतीस ते मला एकट्याला जायला लागला असता. हे हो हो, आवरी मजा वाटली त्याला, तसं काही चंद्रावरच गेलो. कविराज, कसा वाटलं सगळे राईड केलेस? चल मग पटकन आता परत जेवण पुन्हा आहे. हे देख, तुझ्यासाठी सगळे थोपले न, तुझे धन्यवाद बोलताना. चल चल चल, हे देख, thank you. कविराजची फॅन फॉलोइंग देखा किती आहे. शाबास. अरे thank you Kaviraj, jam fan following आहे तुझी. सगळे टाळे वाजत होते तुला <laughs> राईड केलीस ते. तर मित्रांनो, इमॅजिकाला आलेलो, फुल एन्जॉय केला आणि इकडचं स्टाफ पण आहे आणि आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे. काय नाव तुझं?
केशव.
आणि तुझा?
माझं प्रमोद.
आणि तुझा?
मयूर कवडे.
तुम्ही प्रॉपर खोपोलीचेच. मग कधीपासून ब्लॉग बघता आमचे?
आपला लॉकडाऊन पासून.
अरे बापरे, एक नंबर. आणि
झाले तुम्हाला म्हणजे तुमचे व्हिडिओ वगैरे.
Thank you, thank you. आणि खरंच खूप मजा आली, इमॅजिकाला आलो आणि तुमची सर्व्हिस पण छान होती. चला भेटू परत कधी आलो तर. Thank you. या आमच्या इथे. चला बाय. नक्की नक्की इन्स्टाला मेसेज टाकून. इमॅजिका वॉटर पार्कमध्ये मस्तपैकी फुल एन्जॉय करून झालाय आणि आता आपण आलोय ते म्हणजे डिनरसाठी. आणि हे बघा, भली मोठी शिळावाली बोट. सगळ्यांना भूक लागली, आता जेवायला चालले सगळे. रेस्टॉरंट आहे, भारी आहे. चला आपण यांगे जाऊ आता जेवायला. संध्याकाळचे वाजलेत 7:30. घरा 9-10 वाजता जेवतान आणि आज देखा 7:30 वाजता जेवतान. भाऊ, काय आहे जेवायला?
चिकन टिक्का.
चिकन टिक्का आहे, तंदुरी रोटी आहे आणि राईस आहे. आणि आपले शेड बसले तिथे. आजच्या आपल्या पार्टीचे sponsor Abhay Sodekar.
No no.
Thank you so much Abhay, सगळ्यांना पार्टी दिल्याबद्दल तुझ्या नवीन गाडीची.
द्यायला लागेल, काय पण नको.
Thank you, thank you अभयला सगळ्यांकडे. <laughs> चला या जेवायला, चिकन टिक्का तंदुरी.
ते कोण दिसत.
तो कोण आहे मग? तर चला मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे रात्रीचे 8 वाजायला आलेत आणि आता आम्ही निघतोय ते म्हणजे इमॅजिकावरून. सगळ्यांची मजा केली. बोला गणपती बाप्पा मोरया. चला भेटू आता पुढच्या ट्रिपवर. Bye bye.
चला, आपला टेम्पो आलाय, आता टेम्पो मध्ये बसू आणि घरी जाऊ. चला रे, चला.
चला चला, आज मग येतो. हा, चला चला.
चला, टाटा.
Bye.